राम राम मित्रांनो, आज 15 ऑगस्ट 2025, देशाला स्वातंत्र्य मिळून 79 वर्ष पूर्ण झाले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ज्ञानदीप पब्लिक स्कूलमध्ये स्वातंत्र्य दिवस आज साजरा होत आहे. परंतु पावसामुळे थोडासा व्यत्यय आला कार्यक्रमामध्ये. मुलांना क्लासमध्येच ठेवावं लागले आणि अशा प्रकारे बघू शकता, भर पावसामध्ये ध्वजारोहण करावं लागलं. त्यासाठी ग्रुप ग्रामपंचायत जोगेश्वरी बकवालनगरचे सरपंच पण उपस्थित आहे आणि बाकीचे मान्यवर, सर्व शिक्षकवृंद. आणि मी दरवर्षीप्रमाणे ध्वजारोहणासाठी शाळेवर गेलो होतो, परंतु पावसामुळे पावसामध्येच ध्वजारोहण करावं लागलं. संपूर्ण शूटिंगचं काम आपल्याकडेच होतं, त्यामुळं गेलो होतो आपण. ध्वजाला सलामी वगैरे दिली आणि आज माझ्या आयुष्यातील तरी पहिल्यांदा असं ध्वजारोहण आहे की असं पावसामध्ये आम्ही केलं. आतापर्यंत माझाही पहिलाच ध्वजारोहण असं पावसामध्ये झालं आहे. सर्व शिक्षकांनी खूप मेहनत घेतली आणि वेळेवर, म्हणजे पाऊस उघडत नसल्यामुळे वेळेवर ध्वजारोहण करून घेतलं. संपूर्ण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अशाच प्रकारे ध्वजारोहण सगळीकडे सगळ्या शाळांवरती असा प्रकारे साजरा करण्यात आला. खूप भारी वातावरण होतं, परंतु पावसामुळं थोडंसं संपूर्ण कार्यक्रम थोडा विस्कळीत झालेला आहे. जेवढं होईल तेवढं शक्य आम्ही कवर केलं आहे.